इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे तुम्ही छोटे मोठे कुठलेही घेऊ शकता, पण भरीत बनवायचं असेल तर थोडे मोठेच वांगे घ्या आणि स्वच्छ धुवून कोरडे करून असं त्याला भाजून घ्या. आत्ता गावाकडे कसं याला चुलीमध्ये आरामध्ये भाजतात, त्याची चव काय मस्त लागते, वेगळीच लागते. पण आता आपण तसं नाही करू शकत शहरामध्ये, म्हणून आपण असं गॅसवर एखादी जाळी ठेवायची आणि त्यावर हे वांगे छान भाजून घ्यायचे. आता इथे छान वांगे भाजले आहेत. आता भाजले का नाही कसं समजायचं, तर असं त्याला दाबून बघायचं, थोडंसं ते नरम झालं तर समजून जायचं आहे भाजलेले आहेत वांगे. आणि थोडे कडक जर वाटले तर थोडे अजून भाजून घ्यायचे. इथे मी गॅस बंद केला आणि थंड होण्यासाठी वांगे ठेवले होते थोडा वेळ. आता वांगे थंड झाल्यानंतर जेवढे होईल तेवढे याच्यावरची साल काढून टाकायचे. साल नाही काढली तरी काही हरकत नाही, आपण तर सालीसकट वांग्याची भाजी करून खात असतो ना. पण तुम्हाला जर साल काढायची असेल याची तर तुम्ही काढू शकता पूर्ण. आता मी जेवढी होईल तेवढीच साल काढून घेतली आणि याला असं असं अलगतमधून तोडायचं आहे. हे भाजल्यामुळं असं तुटतं लगेच. आणि बघायचं आहे आतमध्ये वांग्याला कीड लागलेली आहे की नाही. आता वांगं जर किडायला असेल तर लगेच दिसतं, मग ते वांगं आपल्याला घ्यायचं नाही, ते फेकून द्यायचं आहे. आता बघू, ते टाकून दिलं आहे. आता मी सर्व वांगे असे करून घेतलेत आणि मी इथे गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये एक पळी तेल टाकले ना. हा मी ओला कांदा घेतला, म्हणजे पातीचे जे कांदे असतात ना ते कापून घेतलेत मी 3. आणि याच्यामध्ये मी थोडेसे राई जिऱ्याची फोडणी दिली होती पहिले, म्हणजे ते तडतडल्यानंतर हा कापलेला कांदा टाकला, थोडासा हिंग टाकला. आता हा कांदा छान फ्राय झाल्यानंतर याच्यात 2 चम्मच मी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकत आहे. ठेचाही बोलू शकता तुम्ही याला. आता हे छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला या तेलामध्ये आणि हे भाजलेले वांगे याच्यात टाकून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणत असाल की देठ तर काढलेच नाही, पण मी देठ काढणार नाही. वांग्याचे देठ खायला खूप आवडतात मला. भाजलेले वांगे पूर्ण याच्यात टाकल्यानंतर थोडे त्याला उंथण्याने असं प्रेस करायचं, म्हणजे तोडून तोडून घ्यायचे. तर त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि परत याला उंथण्याने असं मॅश करायचं. या भरिताला टाकणार आहे थोडी कांद्याची पात. आता ही कांद्याची पात टाकल्याने या भरिताची चव अजून वाढणार आहे. आणि आता हिवाळा चालू आहे, तशी फ्रेश कांद्याची पात पण मार्केटमध्ये सहज भेटून जाते, म्हणजे मिळते आपल्याला. तर याच्यात थोडीशी कांद्याची पात टाकून मी आता याला मिक्स करणार आहे परत. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि 3 ते 4 मिनिट याला वाफेवर शिजू द्यायचं आहे. तुम्ही झाकणही ठेवू शकता याच्यावर. ही सगळी ना वांग्याच्या भरिताची रेसिपी अगदी साधी आहे, पण चव मात्र एकदम भारी देणार आहे. घरातल्या बेसिक मसाल्यांनीही किती छान चव येते ना, खूप छान वांग्याचं भरीत होणार आहे हे. तर आता इथे वांग्याचं भरीत ना रेडी झालेलं आहे.